तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची राजकीय कारकीर्द व जीवन प्रवास. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस, जन्म 22 जुलै 1970, नागपूर, हयात, हे भारतीय राजकारणी व 5 डिसेंबर 2024 पासून भारताच्या महाराष्ट्र राज्याचे 18वे विद्यमान मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्रीपदाचा त्यांचा हा तिसरा कार्यकाळ आहे. यापूर्वी 2014 ते 2019 आणि 23 नोव्हेंबर 2019 ते 28 नोव्हेंबर 2019 अशा दोन कार्यकाळासाठी देवेंद्र यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पदग्रहण केले आहे. 30 जून 2022 ते 4 डिसेंबर 2024 दरम्यान ते महाराष्ट्राचे नववे उपमुख्यमंत्री देखील राहिले. तत्पूर्वी ते 28 नोव्हेंबर 2019 ते 29 जून 2022 दरम्यान महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते होते. देवेंद्र हे 1999 ते 2009 दरम्यान पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून तर 2009 पासून दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभा सदस्य आहेत. 31 ऑक्टोबर 2024ला वयाच्या 44 वर्षी मुख्यमंत्रिपदाची शपथ घेणारे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री. त्यापूर्वी वयाच्या 38व्या वर्षी मुख्यमंत्रिपदाची शपथ घेणारे शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. 2019च्या छुप्या पद्धतीने सरकार स्थापन करून सर्वात कमी काळासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांची नोंद आहे. devendra fadnavis हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. फडणवीस यांनी त्यांचे प्रारंभिक शालेय शिक्षण तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नावावर असलेल्या इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये केले. आणीबाणीच्या काळात फडणवीस यांच्या वडिलांना जनसंघाचे सदस्य असताना सरकारविरोधी आंदोलनात भाग घेतल्याबद्दल तुरुंगवास भोगावा लागला होता. फडणवीस यांनी त्यांनी नंतर इंदिरा कॉन्व्हेंटमधून त्यांचे शालेय शिक्षण सुरू ठेवण्यास नकार दिला, कारण त्यांना पंतप्रधानांच्या नावाच्या शाळेत जायचे नव्हते, कारण त्यांनी त्यांच्या वडिलांना तुरुंगात टाकले होते. त्यानंतर त्यांची बदली नागपूरच्या सरस्वती महाविद्यालय शाळेत करण्यात आली, जिथे त्यांनी त्यांचे बहुतांश शिक्षण पूर्ण केले.
fadnavis यांनी धरमपेठ कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक शिक्षण घेतले. 1 जानेवारी 2020ला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस आणि माजी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर आरोप केले की या दोघांनी जाणीवपूर्वक आपले 2019चे महाराष्ट्र विधानसभा तिकीट कापले. आपली उमेदवारी कापून आपले राजकारण संपवण्याचा कट रचला गेला, असे खडसे वृत्तवाहिनीवर दिलेल्या मुलाखतीत म्हणाले. भूषवलेली पदे. 1989 साली भारतीय जनता युवा मोर्चाचे नागपूरमधील वार्ड अध्यक्ष. 1999 ते आजपर्यंत विधानसभा सदस्य. 1992 ते 2001 सलग दोन वेळा नागपूर महापालिकेचे सदस्य, दोन वेळा नागपूरचे महापौर. 1994 भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष. 2001 साली भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष. 2010 साली भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस. 2013 साली भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष. 2014 ते 2019 या कालखंडात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. 2019 ते 2022 पर्यंत महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते. जून 2022 पासून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री.